मेरे झोपड़ी के भाग आज खिल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खिल जाएंगे, राम आएंगे. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. येणाऱ्या सहा तारखेला म्हणजे सहा एप्रिलला श्री रामनवमी आहे आणि आपण सर्वच जण मोठ्या उत्साहाने प्रभू रामचंद्रजीचा जन्मोत्सव साजरा करणार आहोत. म्हणून रामनवमीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा आणि प्रभू रामांनी आम्हाला सगळ्यांना सद्बुद्धी द्यावी आणि आमचं जीवन जे आहे ते रामनामाने परिपूर्ण करावं अशी प्रभू रामांच्या चरणी मी विनंती करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. रामनवमी म्हटलं की एक वचनी एक बाणी एक पत्नी मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्रजीचं जे चरित्र आहे ते अगदी आपल्या भारतातील लहानापासून ते अगदी वृद्ध व्यक्तीपर्यंत सर्वांनाच माहीत आहे आणि सर्वांच्या समोर येतं. रामाचं चरित्र कसं आहे, आजपर्यंत कुणाचंच चरित्र नाही असं सुंदर पवित्र पावन माझ्या प्रभू रामचंद्रजीचं चरित्र आहे. आणि हे जे चरित्र आहे रामजींचं, जे जीवन आहे ते आमच्या जीवनाचं कल्याण करणार आहे. म्हणून कितीही वेळा आम्ही रामकथा ऐकली तरी ती पुन्हा पुन्हा ऐकावीशी वाटते. तुलसीदासजींनी जे रामचरितमानस लिहिलेलं आहे ते सुद्धा आम्ही अनेक वेळा ऐकतो. किती सुंदर कथा आहे, सगळ्यांना माहित आहे. रामकथा सात दिवसातही ऐकणं किंवा श्रवण करणं किंवा वाचणं शक्य होत नाही आणि पाच मिनिटात सुद्धा रामकथा होते, नाही का? सगळ्यांना माहित असणारं रामजीचं चरित्र माहिती सगळ्यांना आहे, पण रामासारखं कुणी आज वागायला तयार नाही. सीतामातेसारखं जीवन कुणी जगायला तयार नाही. कारण आम्हाला थोडंसं दुःख झालं की खूप होतं ते आमच्यासाठी. आम्हाला वाटतं आमच्या जीवनासारखं दुःख कुणाच्याच जीवनात नाही, पण प्रभू रामचंद्रजीचं जीवन जर बघितलं तर सगळं दुःखाने भरलेलं आहे. सीतामाता काय कमी होतं त्यांच्याकडे, नाही का? जनकाची मुलगी होती, जगाच्या मालकाची पत्नी होती, तरी सुद्धा त्यांना किती दुःख कष्ट त्रास सहन करावा लागला. रामचंद्रजी साक्षात परब्रह्माचा अवतार, तरी सुद्धा चौदा वर्ष वनवासाला जावं लागलं. का?
तर भोग तो न घडे संचिता वाचोनी, करावे ते मनी समाधान. वाल्मिकजींनी जे लिहून ठेवलं नाही का, केले रामायण रामा आधी, बोलिला वाल्मिकी तैसेची करीन, वर्तुनी दावीन नामा म्हणे. भक्ताने जसं लिहिलंय तशाच पद्धतीने आमच्या रामचंद्र प्रभूजींनी वर्तन केलेलं आहे नाही का. मग भावाने भावाशी कसं वागावं, पत्नीने पतीशी कसं वागावं नाही का, पत्नीने घरातल्या इतर लोकांशी, सासू सासऱ्याशी कसं वागावं, हे सगळं, या सगळ्या प्रश्नांची जी उत्तरं आहेत ना तर रामायणामध्ये आहे. म्हणून कसं जगावं हे रामायण सांगतं. रामायण आम्ही वाचतो, ऐकतो, पाठ आहे, पण फक्त आम्ही आचरणामध्ये आणत नाही. तर कितीही सांगितलं तरी काही ना काही फरक पडणार नाही. म्हणून मी आज तुम्हाला एक विशेष उपाय सांगणार आहे जो तुलसी रामायणामध्ये सांगितलेला आहे. आपल्या जीवनातील काही अडचणी, काही समस्या जर जातच नसतील किंवा आपण जे कार्य हाती धरलेलं आहे त्यामध्ये आपल्याला जर सफलता प्राप्त होत नसेल तर काही आपण उपाय करत असतो. जर तुमचे अनेक उपाय करून झाले असतील तर या तुलसी रामायणातला एक उपाय रामनवमीच्या दिवशी आपण करायचा आहे. तर तो उपाय असा आहे, अगदी साधा सुलभ आहे आणि सगळ्यांना करता येण्याजोगा आहे. म्हणजेच काय करायचंय, तर एक चौपाई आहे जी मी आपल्याला सांगणार आहे, ती रामनवमीच्या दिवशी आपल्याला पठण करायची आहे. मग ती किती वेळा करायची? ज्यांना शक्य असेल त्यांनी पाच माळी त्या चौपाईचा जप करायचा आहे आणि ज्यांना नसेल शक्य त्यांनी रोज कमीत कमी एकशे आठ वेळा तरी ती चौपाई म्हणायची आहे. एकवीस दिवसापर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. अनेकांनी याचा अनुभव घेतलेला आहे आणि अगदी दिव्य चौपाई आहे. म्हणून तुम्हाला तुमच्या कामामध्ये जर सफलता प्राप्त होत नसेल, एखादी परीक्षा असेल ती पास होता येता नसेल किंवा खूप दिवसांनी एखादं अडलेलं काम आहे पण ते पूर्णच होत नाही, त्यासाठी ही सेवा आपल्याला प्रभू रा-, रामांच्या चरणावरती रुजू करायची आहे आणि रामनवमीच्या दिवशीपासून याला सुरुवात करायची आहे. चला तर मग ती चौपाई कोणती आहे ते ऐका. सुंदर अशी चौपाई आहे आणि प्रत्येकाला म्हणता येण्याजोगी आहे. पहा, दीन दयाल बिरदु संभारी, हरहु नाथ मम संकट भारी. नाही का, याला जर गाण्यातून प्रकट करायचं असेल तर असं म्हणता येईल, दीन दयाल बिरदु संभारी, हरहु नाथ मम संकट भारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
ही झाली आपली जी काही आपल्या जीवनात अडचणी आहेत त्याच्यासाठीची चौपाई. पण दुसरी एक चौपाई आहे तुम्हाला तुमची मनोकामना पूर्ण करण्यासाठी, नाही का? आपल्या खूप इच्छा असतात, आकांक्षा असतात, पण कधी कधी पूर्ण होत नाहीत किंवा एखादं काम आपल्याला आपल्या जीवनामध्ये घडवून आणायचं आहे, इच्छा असते मनामध्ये, मनोकामना असते आपली, ती मनोकामना जर पूर्ण होत नसेल तर आणखी एक सुंदरशी चौपाई आहे जी मी आपल्याला सांगणार आहे. ती सुद्धा तुम्हाला चाळीस दिवसापर्यंत या चौपाईचा पाठ करावा लागेल. मग दररोज एकशे आठ वेळा जरी केला तरी चालेल, दररोज एकावन्न वेळा केला तरी सुद्धा चालेल. अगदी सोपी सुलभ चौपाई आहे. तर ती अशी आहे, जे सकाम नर सुनही जे गावही, सुख संपत्ती नाना विधी पावही. हिला जर गाण्यातून म्हणायचं असेल तर कसं म्हणता येईल? जे सकाम नर सुनाई जे गावही, सुख संपत्ती नाना विधी पावही. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. जे सकाम नर सुनाई जे गावही, सुख संपत्ती नाना विधी पावही, सुख संपत्ती नाना विधी पावही. राम सिया राम सिया राम जय जय राम. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा म्हणू शकता. एकशे आठ वेळा या चौपाईचा जर पाठ केला तर तुमची मनोकामना पूर्ण होईल. आणि अगोदर जे सांगितलेली आहे तुमची जर कार्यात सफलता तुम्हाला प्राप्त होत नसेल तर ती चौपाई म्हटल्यानंतर तुम्हाला सफलता नक्कीच मिळणार आहे. म्हणून ही जी मनोकामना पूर्तीची चौ चौपाई आहे ही चाळीस दिवसापर्यंत म्हणायची आहे आणि अगोदर जी सांगितलेली आहे ती एकवीस दिवसच म्हणायची आहे. मग बघा, तुमच्या जीवनातील जे अडलेले काम आहेत ते अगदी चुटकी सरशी पूर्ण होऊन जातील आणि प्रभू रामचंद्रजीची कृपा आपल्यावर झाल्याशिवाय राहणार राहणार नाही. म्हणून सोपे उपाय आहेत, नक्कीच करा आणि प्रभू रामचंद्रजींची कृपा प्राप्त करून घ्या. राम कृष्ण हरी.